तुमच्या पण आयुष्यात कधी कधी खूप पैसा येतो आणि कधी कधी सगळाच गायब होतो का? असं काही काळ सतत होत असेल तर तुम्ही तुमच्या घराची वास्तू तपासली पाहिजे. पैसा कमवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकाच पैसा टिकवून ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. बरेच लोक कठोर परिश्रम करतात, काम देखील चांगलं चालतं, परंतु हातात पैसा येताच तो कोणत्या ना कोणत्या कारणास्तव निघून जातो. तर कधी येतो आणि कधी येतच नाही. पैशांच्या बाबतीत स्थिरता नसणं ही खरी समस्या आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील उत्तर आणि ईशान्य दिशा या दोन दिशा अत्यंत शुभ मानल्या जातात, विशेषतः आर्थिक समृद्धीसाठी. या दिशांमधून सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचे आगमन होते असं मानलं जातं. जर या दिशांमध्ये स्वच्छता नसेल किंवा त्या ठिकाणी जुनी रद्दी, तुटलेलं फर्निचर, बंद कपाट, नको असलेली साठवणूक किंवा वजनदार वस्तू ठेवल्या असतील तर त्या पैशांच्या प्रवाहात अडथळा निर्माण करू शकतात. अशी अडथळ्याची ऊर्जा लक्ष्मीच्या आगमनाला थांबवते आणि घरात अस्थिरता, खर्चवाढ आणि मानसिक तणावही वाढवते. सतत पैसा येत राहण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी काय करावं? तर पहिलं म्हणजे उत्तर आणि ईशान्य दिशांना स्वच्छता करावी. सर्वप्रथम घराच्या या दिशांना असलेला भाग पूर्णपणे स्वच्छ करावा. तिथे ठेवलेल्या निरुपयोगी वस्तू काढून टाकाव्यात. दुसरी गोष्ट म्हणजे घराच्या भिंतींसाठी हलके रंग वापरावे. या दिशांना पांढऱ्या किंवा हलक्या निळ्या भिंती फायदेशीर मानल्या जातात. तिसरं म्हणजे घरात मोकळेपणा खूप महत्त्वाचा आहे. या कोपऱ्यांमध्ये पुरेसा प्रकाश ठेवण्याचा प्रयत्न करावा आणि घरात हवेचा प्रवाह चालू राहील याची सतत काळजी घ्यावी. चौथी गोष्ट म्हणजे घरात पाण्याशी संबंधित वस्तू ठेवावी. पाण्याशी संबंधित कोणतीही वस्तू जसं की लहान कारंजे किंवा मत्स्यालय ईशान्येकडे ठेवणं खूप शुभ मानलं जातं. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे घरातला ताजेपणा टिकवून ठेवावा. घरात किंवा ऑफिसमध्ये वेळोवेळी सुगंधित धूप, कापूर किंवा आवश्यक तेल वापरावे, जेणेकरून सकारात्मक वातावरण टिकून राहील. वास्तुशास्त्रासोबतच आपल्याला आध्यात्मिक उपायांचाही आधार घेणं फायद्याचं ठरतं. घरात संध्याकाळी तुळशीसमोर आणि देवाजवळ दिवा लावावा आणि शांत मनाने शुभं करोती, रामरक्षा, हनुमान चालिसा, गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष या स्तोत्रांचे नियमित पठण करावे. यामुळे घरात सकारात्मकता वाढते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मी मातेची कृपाही आपल्याला मिळते. विशेष म्हणजे हे सगळं घर बसल्या आणि कमी खर्चात करता येतं, पण यात सातत्य आणि श्रद्धा असणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही हे उपाय मनापासून आणि नियमितपणे केले तर तुम्हाला लवकरच फरक जाणवेल.
खर्च कमी होतील, बचत होईल, कामात स्थिरता येईल आणि गरज असताना पैसा सहज उपलब्ध होईल. पैसा फक्त कमवणं महत्त्वाचं नाहीये, तो टिकवणं, योग्य ठिकाणी वापरणं आणि योग्य ऊर्जेचा भाग बनवणं हे खूप गरजेचं आहे. यासाठी हे छोटे पण प्रभावी उपाय नक्की करून बघा. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.